मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manojjarangepatil लाखोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने प्रवास सुरू केला आहे. काल manoj jarange patil यांनी शिवनेरी या ठिकाणी मुक्काम केला आणि आज ते थेट आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जाणार आहेत. या आरक्षणाच्या पाठीमागची जी manoj jarange patil यांची भूमिका आहे, यापूर्वीही manoj jarange patil आंदोलन घेऊन मुंबईच्या दिशेने गेले होते, मुंबईपर्यंत पोहोचले होते. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना ECBCमधनं त्यांना 10% आरक्षण देण्यात आलं होतं. त्यानंतर manoj jarange patil यांच्या आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. पुन्हा एकदा सगळे मराठा आंदोलक आपापल्या घरी परतले होते. पण आज पुन्हा एकदा manoj jarange patil यांनी मराठा समाजाला सरसकट OBCमधनं आरक्षण मिळावं ही मागणी मूळतः जी त्यांची मूळ आहे ती मागणी घेऊन पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने कूच केले. आणि आजच्या या आंदोलनामध्ये त्यांचा आणि त्यांच्या जे काही आंदोलक आहेत त्यांचा ठाम विश्वास आहे की manoj jarange patil यांनी सांगितलं आहे की यावेळेस आम्ही OBC कोट्यातनं मराठ्यांना 100% आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतनं परतणार नाही, हा ठाम विश्वास manoj jarange patil यांनी बोलून दाखवला आहे. मीडियामध्ये अशी एक चर्चा आहे की जर 10 आंदोलनं पाटलांची झाली तर प्रत्येक आंदोलनाला मागच्या आंदोलनापेक्षा यावेळेस जास्त प्रतिसाद मिळाला आहे. त्या पद्धतीने आत्ताचं आंदोलन जर तुम्ही पाहिलं तर याला प्रचंड असा प्रतिसाद जनमानसातनं मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर तुम्ही आत्ता मुंबईच्या दिशेने निघालाय, तुम्हाला काय वाटतं मनोजदादांना यावेळेस कितपर्यंत यश मिळेल आणि यानंतर आपल्याला मराठा आरक्षणासाठी आंदोलन करावं लागेल का?
मनोजदादाला 100% यश मिळणार आणि ह्यावेळेस आता मनोजदादाला आरक्षण करायची गरज पडणार नाही, कारण ह्या वेळेस मनोजदादांनी इतक्या प्रबळ बळाने आलेले आहे आणि तुम्हाला सांगतो 8 ते 9 लाख पब्लिक आलेले आहे आणि ती मुंबईत बसणार नाही एवढी पब्लिक आहे. याचं शासन निर्णय घेणार आणि आता काल परदेशी वेगळा निर्णय होता, आता परत एक निर्णय आहे, त्याच्यामुळं आझाद मैदानावर सगळेच जाणार आहेत आणि 100% निकाल लागणार, मराठ्याला 100% आरक्षण भेटणार.
एक टू व्हीलरवरती जे मराठा आंदोलक आहेत ते आपल्याला या ठिकाणी भेटलेत. त्यांच्या भावना या आंदोलनाविषयीच्या आणि त्यांनी टू व्हीलरवरती प्रवास करतायत, तर ऊन वारा पाऊस हा प्रवास ते कसा करतायत ते थोडक्यात सांगतील.
आमचा एकच लढा आहे आरक्षणाविषयी. आमच्यासाठी नाही, आम्ही जे सहन केलं आमच्या पुढच्या पिढीसाठी, मुलांबाळासाठी ते सहन होऊ नये त्यासाठी आम्ही आरक्षणाचा लढा देतो आहे आणि ते आम्ही टू व्हीलरवर चाललो आहे मुंबईत.
पाऊस, ऊन, वारा कसं काय मॅनेज करता सगळं?
हे काहीच नाही, आम्हाला फक्त एकच विषय मराठा आरक्षण, त्यासाठी आम्ही एवढं प्रवास करतो आहे.
म्हणजे आपण जर पाहिलं तर इथं प्रत्येक आंदोलकाच्या मनामध्ये एकच भावना आहे की फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळवूनच मुंबईतनं परत यायचं. त्यामुळं प्रवास करताना फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, या कसल्याची पर्वा न करता लाखोच्या संख्येने आंदोलक पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने कूच करतायत. आज सकाळी 6 वाजता manoj jarange patil यांनी हे शिवनेरीला पोहोचले आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी आज पुण्यातनं मुंबईकडे जाण्याचा प्रवास सुरू केला आहे. काय आपल्याला वाटतं की मनोजदादा ज्या पद्धतीने मुंबईच्या दिशेने निघाले आहेत, तर तुमचं काय मत आहे, काय विचार तुमच्या समोर आहे?
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून बाहेर निघणार नाही. एक 4 दिवस लागो, 8 दिवस लागो की एक महिना लागो, आम्ही पूर्ण तयारनिशी आलेले आहोत. सगळं खाण्याची सोय, जेवणाची सोय, सगळ्याविषयी आमचं एकच या सरकारला आव्हान आहे की आम्हाला मराठ्याला तुम्ही ओबीसीतून आरक्षण द्या.
एक मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करण्यासाठी मुंबईच्या दिशेने त्यांनी प्रवास चालू केला आहे आणि तुम्ही जर गाडीमध्ये पाहिलं तर अक्षरशः पंढरपूरच्या वारीला ज्या पद्धतीने वारकरी निघतात त्या पद्धतीने गाडीमध्ये गॅस सिलेंडर, त्यांची राहण्याची व्यवस्था, ह्या सगळ्या व्यवस्था करूनच हे प्रवासी, हे आंदोलक पुढे मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होत आहेत.
माझं वय 67. आम्ही आंदोलनात निघालो म्हणजे माझं 67 वय झालं, पण आरक्षण नसल्यामुळं आम्हाला कुठलीच काहीच स्कीम भेटत नाही. मला दोन मुलं सुशिक्षित झाले, 78-78% मार्कपर्यंत गेले. त्यांच्या जवळ त्यांच्या पाठीमागले त्याच्याच वर्गातले पोरं 38-39% वरले याच्यात कास्टमध्ये लागले. त्याच्यामुळं की मी गेलो, माझ्या मुलांचं आयुष्य संपलं, पण मला आता 6 नातू येतं. मग 6 नातवासाठी जर मिळालं मनोजदादाच्या श्रमातून प्रयत्नातून जर आम्हाला आरक्षण मिळालं तर खूप चांगलं होईल. आम्हाला बागायती भाग नाही, आमच्याकडे कुठला तलाव नाही, पाटपाणी नाही, निसर्गावर अवलंबून असतं. एक वेळेस पाऊस होतो तर 4 वेळेस पाऊस होत नाही. मग आम्हाला कायम आम्हाला शहर ठिकाणी मुलं सुना ह्या कामाला जातात, त्याच्यावर उदरनिर्वाह करावा लागतो. त्याच्यासाठी की बा आम्हाला जर आरक्षण मिळालं नातवांना जर आरक्षण मिळालं तर निदान मी 67 वर्षात झालो राव, मला काय गरज आहे याची, पण त्या नातवासाठी मी आलोय.
नक्कीच दादांच्या भावना आपण ऐकल्यात.
कुठं असं आमचं म्हणणं आहे, मराठ्यांनो कुठंही दिसा पण मुंबईत घुसा.
आपण सर्वांनी पाहिलं की मराठा आंदोलकांच्या इतक्या तीव्र भावना आणि ह्या भावनांचा महापूर हा मुंबईच्या दिशेने निघाला आहे. याचं नेतृत्व manoj jarange patil करतायत. नक्कीच पाहूयात या भावनांची कदर या सरकारला कितपत आहे ते.